नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत shevgyachya shenganchi bhaji. एकदा खाल्ली तर चव विसरणार नाही अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. shevgyachya shenganchi bhaji बनवण्यासाठी या इथं मी तीन फ्रेश शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. भाजीसाठी शेवग्याच्या शेंगा निवडत असताना अगदी जास्तही बारीक नको, त्यामध्ये जास्त गर निघत नाही. अशा प्रकारच्या अगदी टचटचीत अशा आपल्याला शेंगा निवडायच्या आहेत, त्यामध्ये भरपूर गर निघतो. जास्तही निबर झालेल्या शेंगा घ्यायच्या नाहीत, नाहीतर त्यामधले बी आहेत ते जास्तच निबर झालेले असतात. तर इथं मी जास्तही निबर नसलेल्या अगदी टचटचीत अशा शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. त्यानंतर या शेंगा आपल्याला तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा कट करत असताना बोटा एवढे लांब लांब आपल्याला याचे तुकडे करायचे आहेत. तुकडे करत असताना याचा देठ शेंडा काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने याच्यावरची थोडी थोडी साल आहे ती दोन्ही बाजूने काढून घ्यायची.
ची
त्यामुळे शेंगांमध्ये मसाले छान मुरले जातात आणि भाजीची चव आपली आणखीनच जास्त वाढली जाते. एका बाउलमध्ये पाणी घेतलं, यामध्ये सर्व तुकडे ठेवून देते. शेंगा कट करून झालेल्या आहेत. एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये थोडासा जास्तीचा लसूण, दोन छोटेसे आल्याचे तुकडे, पाव वाटी सुक्कं खोबरं आणि फ्रेश कोथिंबीर घेतली. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे मिक्सरला अगदी बारीक सरस वाटून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने भाजीसाठी लागणारं वाटण आपल्याला अगदी बारीक सरच वाटायचं आहे, जास्तही मोठं ठेवायचं नाही. जेवढं वाटण आपण बारीक वाटू तेवढी आपली भाजी आहे ती अगदी छान मिळून येते आणि चविष्ट बनून तयार होते. वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये फोडणी करता दोन पळ्या इतकं तेल घातलं. तेलाची क्वांटिटी आवश्यकतेनुसार किंवा आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घातलं. जिरे मोहरी छान असं फुललं की बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा देखील या तेलामध्ये अगदी छान असा तांबूस रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की भाजीची चव छान लागते. अशा पद्धतीने हा कांदा आहे तो अगदी व्यवस्थित असा परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर देखील ही फोडणी आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायची. वाटणामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला होता, ते पाणी आठेपर्यंत ही फोडणी आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यामुळे यामध्ये घातलेला कच्चा लसूण अगदी छान असा परतला जातो.
तो
मसाल्यांमधून भरपूर असं तेल रिलीज झालेलं आहे, म्हणजेच आपले मसाले व्यवस्थित असे परतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. एक चमचा बॅडगी मिर्च पावडर घालते, भाजीला रंग छान येतो आणि तरी पण येते. सोबतच एक चमचा आपल्याला ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट घालायचं. काळं तिखट नसेल तर एक चमचा कांदा लसूण मसाला वापरला तर देखील चालू शकतं. पाव चमचा हळद पावडर घातली आणि एक चमचा मटण मसाला घातलेला आहे. मसाले हलकेसे परतून झाले की यामध्ये मिक्सरचं भांडं विसून अर्धा वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. सोबतच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवत अधूनमधून हलवत आपल्याला हे मसाले पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
जेवढे मसाले आपण चांगले परतू तेवढा आपल्या भाजीला रंग छान येतो आणि तरी पण सुंदर येते. मसाल्यांमध्ये घातलेलं पाणी आटेपर्यंत हे मसाले पुन्हा एकदा शिजवून घेतले, त्यामुळे यामधून अगदी छान असं तेल रिलीज झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये ठेवलेल्या शेंगांचे तुकडे घालायचे आहेत. सोबतच दोन चमचे इतका भाजून बारीक केलेला शेंगदाण्यांचा कूट घालते, त्यामुळे भाजीला बाइंडिंग छान येतं आणि चव पण छान लागते. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे एकदा हलवून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटांसाठी या शेंगा आपल्याला मसाल्यांमध्ये परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं. भाजी शिजण्यासाठी पाणी किती लागेल आणि रस्सा किती पाहिजे त्यानुसार तुम्ही इथं पाण्याचा वापर करू शकता. झाकण ठेवून अगदी लो गॅसवरती ही भाजी मी थोड्या वेळासाठी शिजवून घेतली. त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी चमचमीत भन्नाट चवीची shevgyachya shenganchi bhaji बनवून तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि ही भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करते. या भाजीमध्ये आपण मटण मसाल्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे या भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी मटणाप्रमाणे येत आहे. अशा प्रकारची ही टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे.
आहे.
भाजीमधल्या शेंगा शिजलेत का नाही हे चेक करण्यासाठी पळीमध्ये मी एक शेंग घेतलेली आहे. हाताने प्रेस केली की पटकन प्रेस होत आहे, म्हणजेच आपल्या शेंगा व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. ही भाजी मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. भाजीला रंग पण छान आलेला आहे. भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.